रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्योत्सवाच्या माध्यमातून जपली सामाजिक बांधिलकी, कर्नाटका बॉईज यांचा अनोखा उपक्रम, परिसरातून कौतुक. 1 नोव्हेंबर म्हटलं की कर्नाटक राज्योत्सव. या दिनी अनेक युवक मंडळे डॉल्बी, ढोल, ताशा, मिरवणूक याद्वारे राज्योत्सव साजरा करतात. पण बोरगाव येथील कर्नाटका बॉईज यांनी गेल्या अनेक वर्षापासून राज्योत्सव दिनी अनोखा उपक्रम राबवित सामाजिक बांधिलकी जपत आहेत. यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
राज्योत्सव हा सामाजिक उपक्रमातून साजरा व्हावा यासाठी कर्नाटक बॉईज यांच्याकडून प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. यंदाही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे 125हून अधिक लोकांनी रक्तदान केलं. या रक्तदानामुळे एक सामाजिक कार्याला चालना मिळाली आणि याच माध्यमातून कर्नाटक बॉईज गेल्या अनेक वर्षापासून कार्य करीत आहे. आज बोरगाव शहरात कर्नाटक राज्योत्सव दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. कर्नाटक बॉईज व सुरक्षा ब्लड सेंटर कलबुर्गी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदानाचे आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हावले व शेतकरी नेते सुनील पाटील यांच्या हस्ते भुवनेश्वरी देवीचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी अनुज हावले, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, नगरसेविका वर्षा मनगुते, अश्विनी पवार, गिरिजा वठारे, शोभा हावले, रोहित पाटील, दादासो भादुले, अनिल गुरव, तात्यासाहेब बसन्नावर, विद्याधर अमनवर, रमेश मालगावे, बाळासाहेब सातपुते, चंदू पवार, पिंटू चौगले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, बोरगाव.